पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत राज्य सरकारच्या पातळीवर पाठपुरावा करू, अशी ग्वाही विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांनी दिली. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांच्या आंदोलनस्थळी त्यांनी आज बुधवारी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन राज्य सरकारने दिल्यानंतर आज सायंकाळी हे आंदोलन मागे घेण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या राज्यातील हजारो अधिकारी आणि कर्मचारी नियमित शासन सेवेत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यभर बेमुदत आंदोलन करत होते. या आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी सक्रिय सहभागी होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. आंदोलनाचा आज सोळावा दिवस होता. याशिवाय या कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्याबाबत प्रशासनाने नोटीस बजावल्या होत्या. मात्र जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला होता. त्यामुळे आरोग्य सेवेवरही त्याचा परिणाम होत झाला होता. त्यामुळे विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांनी या आंदोलनाच्या ठिकाणी आज बुधवारी सकाळी भेट दिली. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत आमदार satej patil यांनी सविस्तर चर्चा केली. याशिवाय मागण्याबाबत सरकार पातळीवरील पाठपुरावा करण्याची ग्वाही देखील त्यांनी दिली. दरम्यान राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या राज्यव्यापी संघटनेची नऊ सप्टेंबर रोजी मंत्रालयात बैठक झाली होती. या बैठकीत राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देण्यात आले होते. याशिवाय मागण्याबाबत एक समिती गठीत करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला होता. त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांनी त्यांचे बेमुदत आंदोलन आज सायंकाळी मागे घेतले. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.